मेरा तो ओरिजिनल है कैमरा. हो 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 हो.
तो जोर से आहे वापस.
बस लवकर.
मित्रांनो नमस्कार. पाहू शकता जोरदार पाऊस आलेला आहे आपल्या इकडे. पहिला पाऊस आणि पावसा पहिले पावसाच्या पहिले तर भरपूर एकदम असा भयंकर असा तुफान आलेला मित्रांनो. त्यानंतर आता पाऊस चालू झालेला आहे. पाहू शकता खतरनाक पाऊस, असा मुसळधार पाऊस पडत आहे. आणि तुमच्याकडे सुद्धा पाऊस झाला असेल तर कुणाकुणाकडे पाऊस पडला आहे गावामध्ये, तर त्यांनी कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो आता वातावरण एकदम थंड झालेलं आहे, पाहू शकता. खूप आनंद सुद्धा येते आणि एन्जॉय करा पाऊस. पहा, पाहू शकता मित्रांनो पाऊस. आता विजा सुद्धा चमकायला चालू झालेले आहेत. खूप जोरात असा पाऊस पडत आहे. म्हणजे पाऊस मित्रांनो असं असं नाही पाच दहा मिनिटं पडला, कंटिन्यू एक तास झालाय मित्रांनो. आता पाऊस चालूच आहे. पाहू शकता शेतामध्ये सुद्धा पाणी जमायला चालू झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता सगळीकडे पाणी जमायला आहे. तर काय सांगता मित्रांनो, कसा आहे पाऊस? आणि एवढा पाऊस कधी झाला नव्हता मे मध्ये. आणि तुमच्याकडे सुद्धा पाऊस झालाय तर मित्रांनो नक्कीच कमेंट मध्ये सांगा.
हे पहा, सगळीकडे पाणी सुद्धा साचलेलं आहे. एवढा धू धू पाऊस पडलेला आहे मित्रांनो, खूप पाऊस पडलाय. याच्या अगोदर खूप जोरात वारा सुटलेला, भयंकर असा वारा आलेला मित्रांनो. हे बघा, इथे एक झाड तुटून पडलेलं आहे. हे पहा, हा झाड इथून तुटला मित्रांनो. खूप पाऊस आलेला आहे मित्रांनो. आणि असा पाऊस पडला मित्रांनो, मजा सुद्धा खूप आलेली पावसामध्ये. मी थोडा भिजलो पण, थोडा हवा जास्त असल्यामुळे मित्रांनो शांत वरती टेरेसवर उभा आहे, एन्जॉय करतोय व्ह्यू. तुम्ही पण एन्जॉय करा मित्रांनो व्ह्यू. हे पहा, आणि अजून मित्रांनो पाऊस वाढतच चाललेला आहे, कमी व्हायचा नावच नाही घेत. खूप वाढलेला आहे मित्रांनो पाऊस. आणि हवा सुद्धा, जशी हवा वाढते तसा पाऊस सुद्धा वाढतोय मित्रांनो. पाहू शकता, अचानक असा पाऊस आलाय मित्रांनो. काय म्हणाले, एवढा पाऊस कधीच पडला नव्हता. पाहू शकता तुम्ही व्ह्यूज मित्रांनो, खूप म्हणजे खूप खतरनाक पाऊस हा पडत आहे आपल्याकडे मित्रांनो. पहिल्यांदाच एवढा पाऊस आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता, असा तसा पाऊस नाही मित्रांनो. हे पहा, अख्खा शेतमध्ये पाणी भरायला चालू झालंय. कमीत कमी एक तास झाले मित्रांनो, असा कंटिन्यू पाऊस आहे आपल्याकडे. पाहू शकता व्ह्यू मित्रांनो. पहिल्यांदाच असा पाऊस पडलेला आपल्याकडे. पहिल्यांदा म्हणजे जून जुलै जून जुलै पासून स्टार्टच होतो मित्रांनो, जून एंडिंग पासून. तर मे मध्ये असा पाऊस पहिल्यांदाच आलेला आहे मित्रांनो. आणि पावसाबरोबर वारा पण भरपूर आहे. तर एन्जॉय करा मित्रांनो. हे पहा, आखी झाडं बिडं तोडून टाकलेत वाऱ्या पावसाने. हा बघा, पहा पाऊस. असा पाऊस तर जून जुलै महिने पण नाही पडत मित्रांनो, असा पाऊस आज पडत आहे आपल्याकडे. खूप म्हणजे खूप पाऊस झालेला आहे मित्रांनो. हे पहा किती पाणी इथे साचलेलं आहे शेतामध्ये.
काय बोलता, इथे बसायचं का? खूप खतरनाक पाऊस आहे मित्रांनो, असा पाऊस कधीच नव्हता. आणि तुम्ही कमेंट करून सुद्धा सांगा तुमच्याकडे किती पाऊस पडलाय मित्रांनो. हा पाऊस तर खूप खतरनाक आहे. बापरे, ओ my God, पहिल्यांदाच असा पाऊस आलाय मित्रांनो. हे पहा, आता फायनली पाऊस थांबलेला आणि पाहू शकता एवढा पाणी शेतामध्ये भरलेलं आहे. सर्व शेतामध्ये पाणी भरलेलं आहे मित्रांनो. नो किती पाणी भरलेलं आहे आपल्या शेतामध्ये.